जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
भारतीय जनता पक्षाकडून प्रचार असा चाललेला आहे की 2024च्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये आम्ही असणारा 318, 324 लोकसभेच्या जागा आम्ही जिंकणार म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली जात आहे. तो त्यांचा अजेंडा आहे. आपल्याला असणारा महाराष्ट्राचा अजेंडा बघायचा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागेपैकी किमान 30 लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. किमान 30. त्यांनी संकल्प केला, आपणही संकल्प करायचा आहे, पण नुसता संकल्प करून चालत नाही. तर इथे आपली बाजू खरी ठरवायची असेल, आपली बाजू जर आपल्याला खरी ठरवायची असेल तर आपण मतदारापर्यंत पोचलं पाहिजे हे लक्षात घ्या. हे मतदारापर्यंत आपण जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपण केलेली संकल्पना यशस्वी होणार नाही हे लक्षात घ्या. आता ही संकल्पना यशस्वी करायची असेल तर या सरकारच्या विरोधातला मतदार कोण आणि आपल्या बाजूने मतदान कोण करू शकतो याचं पहिल्यांदा आपल्याला आकलन करावं लागणार आहे. इथे सगळ्यात अस्वस्थ किंवा असुरक्षित हा जर कोण असेल तर कंत्राटदारीवरती, सरकारी कंत्राटदारीवरती लागलेला कर्मचारी हे आपण लक्षात घ्या. कॉन्ट्रॅक्ट पद्धतवरती लागलेला हा जो कामगार आहे, अधिकारी आहे, कर्मचारी आहे, हा सगळ्यात असुरक्षित आहे. कोणाचा कॉन्ट्रॅक्ट 3 वर्षाचा आहे, कोणाचा कॉन्ट्रॅक्ट 5 वर्षाचा आहे, पुन्हा दिल्या जाईल का ह्याची शंका आहे. एकदा तिशी ओलांडली की शासन म्हणते आम्ही तुम्हाला घेऊ शकत नाही. हा जो असुरक्षित कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लागलेला कर्मचारी जो आहे त्याला आपण पक्षाच्या भूमिकेमध्ये एक आश्वासन करतो आहोत की उद्याची असणारी सत्ता आणि या सत्तेमध्ये जर वंचित बहुजन आघाडी सहभागी असेल तर त्याला परमनंट केल्या जाईल हे आश्वासन आपण त्या ठिकाणी देतो. तेव्हा हा जो मतदार आहे, हा जो कर्मचारी आहे, याच्यापर्यंत आपण पहिल्यांदा पोचलं पाहिजे आणि त्याला पक्षाची भूमिका आपण समजावून सांगितली. त्याला एकदा पक्षाची भूमिकाला समजली की तो अजून 10-12 जणांना समजवायला सुरुवात करतो, हे लक्षात घ्या. कारण का त्याला टेम्पररी आणि असुरक्षित वातावरणातून त्याला सुरक्षित आणि परमनंट व्हायचं हे आपण लक्षात घ्या. मी हा जो कॉन्ट्रॅक्टवरती लागलेला कामगार जो आहे हा एका प्रकारचा नव्याने असणारा मनुस्मृतीचा उल्लेख केला, त्याच्यातला एक भाग आहे.
त्याच्यातला असणारा एक भाग आहे. तुम्ही शिकलात बरोबर झालं, तुम्ही शिकलेला जरी असला तरी आम्ही सांगू ते काम केलं पाहिजे. एक मानसिकता तयार केल्या जाते, एक लक्षात घ्या. येणाऱ्या नव्या गुलामीची मानसिकता या ठिकाणी तयार केल्या जाते आणि या मानसिकतेला खत पाणी ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी टाकते. कारण का प्रत्येक 5 वर्षानंतर, प्रत्येक 3 वर्षानंतर, प्रत्येक 2 वर्षानंतर तो आपला निवेदन घेत, मोर्चे घेत, तिथे असणारं माझं कॉन्ट्रॅक्ट वाढवा म्हणून त्या ठिकाणी सांगतो. एक मानसिक आघात केला जातो. देश स्वतंत्र झाला, संविधानाने सांगितलं की इथला असणारा जो कोणी कर्मचारी असेल हा कर्मचारी परमनंट असेल, त्यांनी चुका केल्या तरच त्याला सर्व्हिसमधनं काढल्या जाईल, नाही तर तो परमनंट राहील, त्याच्या विरोधात कारवाई केल्या जाणार नाही, तशी असताना परिस्थिती होती. म्हणजे एका प्रकारे सुरक्षित व्यवस्थेकडे संविधान घेऊन गेला आणि आता आपण बघत असाल की इथल्या असणाऱ्या कर्मचाऱ्याला असुरक्षित व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जायला जात आहे आणि पुन्हा पुन्हा त्याच्यावरती मानसिक आघात केला जातो, हे लक्षात घ्या. इथला कॉन्ट्रॅक्टवरचा असणारा जो कामगार आहे, याच्या अगोदर काँग्रेस, NCP आणि इतर पक्षांचा असणारं सरकार आपण त्या ठिकाणी पाहिजे. सध्या असणारा BJP आणि एकनाथ शिंदे यांचं असणारं सरकार आपण पाहतोय. पण हा जो कॉन्ट्रॅक्टवरचा कामगार आहे, कर्मचारी आहे, त्याला परमनंट करण्याच्या गोष्टी होत नाहीत, हे आपण लक्षात घ्या. कोर्टात गेला तर कदाचित होतं, नाही तर कोर्ट म्हणतं पॉलिसी डिसिजन आहे, आम्ही त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. मी या सगळ्या कर्मचाऱ्यांना असं आवाहन करतोय की आपण वंचितला सत्तेमध्ये बसवा. ही जी नव्याने येणारी कॉन्ट्रॅक्टची जी गुलामी आहे ती आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन आम्ही आपल्या.